सामान्य भारतीय माणसाला याच्याबद्दल काही शंका आहेत किंवा काही त्यांच्यात नाराजी आहे. तर एक गोष्ट आणखी आपण जर पाहिली तर गेल्या 2 दिवसात म्हणजे कालच्या प्रेस कॉन्फरन्समध्ये की भारताने थेट आरोप केला होता आणि फोटो दाखवला होता की भारत दहशतवाद्यांना तुम्ही तुमचा पाठिंबा आहे. कारण ज्या दहशतवाद एका म्हणजे तो ह्याचा समारंभ अंत्यसंस्काराच्या वेळेस एक दहशतवाद्याचा फोटो आपण सगळ्यांनी पाहिला असेल, तोच फोटो अमेरिकेतील भारताचे राजदूत आहे ते त्यांनी तिथे दाखवला होता. तर हे सगळं जर जे झालं, हे सगळं जे घडवलं गेलं, तर हे सगळं घडवलं गेलं किमान ते दहशतवादी तरी भारताच्या ताब्यात घ्यावेत. म्हणजे 12 वाजता उद्या, म्हणजे आपलं 12 वाजता उद्या जी मिटिंग आहे, जी चर्चा होणार आहे, तर आत्तापर्यंत म्हणजे पाकिस्तानला जर तेवढंही जर जर आपण केलं नाही तर मला असं वाटतं की हे आपलं राजनैतिक म्हणजे राजकीय पातळीवरचं खूप मोठं अपयश ठरेल की जे दहशतवादी आहेत किंवा जे पाकिस्तानच्या ज्यांना दहशतवाद्यांना तिथं करतो. आणखी एक मुद्दा मला फक्त मांडायचा आहे की दाऊद इब्राहिम, तर आता भारताला जर हे म्हणजे आपण जर गेल्या काही दिवसाच्या बातम्या त्यातही तथ्य किती माहीत नाही, परंतु दाऊद इब्राहिम म्हणजे त्याचं हे झालं, तो पळून चालला आहे, कुठेतरी लपून बसला आहे. तर मग आपलं भारतीयांच्या, संपूर्ण भारतीयांच्या म्हणजे ती एक ठसठसती जखम आहे की दाऊद इब्राहिमने इथं बॉम्बस्फोट केले आणि तो पाकिस्तानात पळून गेला आणि कराचीमध्ये अत्यंत आलिशान आयुष्य जगतोय. तर भारताने किमान बाबा तो आहे का तिथं, म्हणजे ते त्याच्या तिथं असेल तर आमच्या ताब्यात द्या. तर हे सगळं चर्चेच्या ह्याच्यावर मांडलं पाहिजे. जर ते मांडलं नाही तर मला असं वाटतं की ह्याच्यामध्ये काहीतरी मग लोकांनी जर म्हटलं की काळंबेरं आहे तर ते मग आपल्याला मान्य. त्याच्यामुळे सुकृत म्हणतोय तसं उद्या जेव्हा हे होईल तर त्यावेळेस आपण पुन्हा एकदा याच्यावर चर्चा करायला हवी.